Solapur शहरातील अक्कलकोट रोडवरील संगमेश्वर नगर परिसरात 20 डिसेंबर 2025 रोजी आज शनिवारी दुपारी विटांनी भरलेल्या ट्रकचा भीषण अपघात झाला. ट्रक क्रमांक MH 46 AR 5705 उतारावरून खाली येत असताना चालकाचा ताबा सुटल्याने समोरून येणाऱ्या कार क्रमांक MH 13 EC 8725ला धडक बसली. धडकेनंतर ट्रक जागीच पलटी झाला. या अपघातात ट्रकमधील दोघे जण जखमी झाले, मात्र कारचे काही प्रमाणात नुकसान झाले. जखमींमध्ये दत्तात्रय नागराव अंधारे वय 25 आणि ज्ञानेश्वर खंडारे वय 31, दोघे राहणार पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांचा समावेश आहे. दोघांनाही तात्काळ उपचारासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. ट्रक पलटी झाल्यानंतर घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाल्याने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना अडथळा निर्माण झाला आणि काही काळ वाहतूक कोंडी झाली.
नाव दत्तात्रय नागोराव अंधारे.
काय झालं होतं?
मी वीट भट्ट्यावरून वीट घेऊन चाललो होतो पंढरपूरला. उतारावरून गाडीचे ब्रेक फेल झाले. ब्रेक फेल झाल्यामुळे गाडी पलटी मारली, डंपरला जाऊन भिडली. तुमच्या हातापायाला लागलं आहे थोडंफार, मुकामार लागला आहे.
किती गाड्यांचा अपघात झालेला आहे? तिथे एक कार पण होती, त्या कार.
त्या कार्डवर फक्त विटा पडलेल्या आहेत. ते समोर टू व्हीलर असल्यामुळे ब्रेक फेल झाल्यामुळे मी साईडला दाबली गाडी, डंपरला धडकली जाऊन गाडी. समोर वॅगोनर पण होती. वॅगोनरला काही अडचण नाही म्हणून मी साईडला डिवायडरला दाबले, तर पुढं जाऊन पलटीच मारली गाडी लोडमुळं.
या अपघातात किती जण जखमी झाले?
दोघंजणच जखमी झालो आम्ही गाडीमधले. कोणाला तकलीफ न होता याकरता आम्ही साईडला गाडी दाबली.
कुठून कुठे चालले होते आपण?
आम्ही सोलापूरवरून पंढरपूरला चाललो होतो.
वीट घेऊन चालले होते.
वीट घेऊन चाललो होतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an